आज बघा आपण सुंदर असं छान कलशासाठी साडी बघणार आहोत. त्याचबरोबर सुंदर असं पीस दिलेला आहे खणाचा, ते पण आज मस्त आपण ही वस्त्र बघणार आहोत साडीचा. तर व्हिडिओ हा पूर्ण बघा. मस्त आता मार्गशीर्ष महिना गुरुवार चालू होणार आहे, त्यासाठी लागणारी कलशाला साडी आपण नेहमीच सर्व बाजारामधून विकत घेतो. तर आज बघा मी तुम्हाला घरच्या घरी कसं शिवू शकतो हे आज मी तुम्हाला सुंदर असं त्या साडीचं लुक दाखवलेलं आहे, शिवायची कशी आहे ते दाखवलेलं आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं लाईक करा व्हिडिओला आणि आवडल्यानंतर कमेंट करा आणि तुम्ही शिवून बघा. आणि फर्स्ट टाईम आला असेल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि चला पटकन बघूया कशी केलं आहे ते छान ह्याची कटिंग आणि शिलाई ते. छान असं पीस घेतलेलं आहे, काठवाळा पीस घ्या. आपण देवीचं जेव्हा साडी बनवतो ना तेव्हा असं काठवाला असेल ना तर ते अजून छान दिसतं. तर बघा छान असं मी घेतलेलं आहे. तर ह्याची लेंथ बघा मी 6.5 घेतलेली आहे आणि डबल कपडा फोल्ड करून घेतलेला आहे. तर 21 आहे डबल हे. पहिला ह्या साईडला डबल एक फोल्ड मारून घेऊया. हे सिंगल 42चा कपडा घेतलेला आहे मी लांबी आणि डबल 21 इंच आहे. तर आता दोन्ही बाजूला बघा असा एक फोल्ड मारून घेतलेला आहे. हे बघा हे असं छान असं आपल्याला प्लेट करून घ्यायचे आहे पूर्ण याला. तर मी हे करून घेते, फोल्ड करून घेतलं बघा वरून छान असं. आता हे सिल्कचा कपडा असल्यामुळे ते पसरतं आहे जास्त, म्हणून बघा आता इथे असं खालच्या साईडने पण असं फोल्ड मारून जी निरी आहे त्याच्यावर आपल्याला अशी शिलाई मारायची आहे. तर इथून आपण सुरुवात करूया.
बघा व्यवस्थित अशी शिलाई मारून घेतली आहे. ही शिलाई मी अशीच मारलेली आहे, ही नंतरला आपण काढू शकतो, कारण ह्याला मध्ये मी शिलाई मारून घेतलेली आहे. सिल्कचा कपडा असल्यामुळे ते थोडंसं असं पसरलं जातं. तर आता बघा मी त्याच कपड्याची ही पट्टी घेतलेली आहे. आपल्याला इथे वरून पायपिंग करून घ्यायची आहे. इथे बघा मी चौकोनी असा कपडा घेतलेला आहे, त्रिकोणी असा कपडा घेतलेला आहे आणि त्याला फक्त त्रिकोणी करून त्याला अशी शिलाई मारून घेतलेली आहे. आता ह्याला आपण सेंटरला लावून घ्यायचं आहे, म्हणजे जेव्हा आपण हे कळशाला बांधतो ना तेव्हा हे इथे खूप छान दिसतं असं हे. तर ह्याचा पण आपण सेंटर भाग काढून घेऊया. ह्याचा पण बघा सेंटर भाग काढून घेतलेला आहे, ह्याचा पण काढलेला आहे. ते बरोबर असं मधामध लावायचं आहे आणि ते दिसायला पण बघा ते सुंदर दिसतं. तर पट्टीचा सेंटर भाग काढलेला आहे आणि आपण कपड्याचा पण इथे सेंटर भाग काढलेला आहे. सेंटर भाग काढूनच पट्टी लावायची, मग दोन्ही बाजूला बरोबर इक्वल येतं. हे बघा. आणि आता इथून आपण शिलाई मारायला सुरुवात करूया. बघा किती सुंदर पायपिंग झालेली आहे. पायपिंग लावताना नेहमी बॅक साईडने लावायची, म्हणजे जे आपण पुढच्या बाजूने पलटी करतो तेव्हा फिनिशिंग खूप छान येते. दोन्ही बाजूनी बघा किती सुंदर झाले ना महालक्ष्मीचं कळशाचं वस्त्र, बघा सुंदर अगदी झालेलं आहे. मी तुम्हाला ते घालून पण दाखवते. किती सुंदर बघा दिसतोय. तुम्ही जसं तुमच्याकडे कलश असेल त्याप्रमाणे तुम्ही ते त्याचा माप घेऊन तसं शिवा. मी आता फक्त तुम्हाला एक शिवण्याची पद्धत दाखवलेली आहे आणि किती सुंदर दिसतं आहे बघा, एकदम छान असं. तर तुम्हाला कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण शिवून बघा घरच्या घरी छान असे. हे तुम्ही आता नवीन साडी असेल, त्याचा ब्लाऊज असेल, त्याचा पण तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडे आता हा ब्लाऊज पीस होता तर मी हे त्याचा घेतलेला आहे. आणि नेहमी महालक्ष्मीजी जेव्हा आपण साडी शिवतो ना कलशाची, तेव्हा त्याला काठ असावा, त्याच्याने खूप छान अशी शोभा येते. आणि आज बघा आपण हे मस्त छान त्याला असं खण शिवलेलं आहे, मधून अशी डिझाईन त्याला छान साडीबरोबर ब्लाऊजचा खण पण दिलेला आहे आपण ब्लाऊज पीस. तर खूप सुंदर दिसते आहे, त्याचं लुक खूप छान दिसतं आहे. तर तुम्ही पण शिवून बघा.
आणि ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवार चालू होणार आहे, तेव्हा पहिल्या गुरुवारी, दुसऱ्या गुरुवारी असेच छान छान तुम्ही वस्त्र, साडी तुम्ही शिवून तयार करा घरच्या घरी, सुंदर आहे. आणि व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यानंतर लाईक करा. Thank you.